राम राम मंडळी, काल भुरकवडी इथं भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि त्या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस babyaनं आपलं वर्चस्व कायम ठेवलं. खऱ्या अर्थानं मागच्या सलग 5 मैदानं झालं त्याचा गुलालच हटणं झालाय babyaचा आणि प्रत्येक मैदानामध्ये पहिला नाही तर दुसरा असाच क्रमांक तो पटकवतोय. म्हणजे याच्यावरून आपल्याला कळतं की तो किती जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. त्यानंतर मित्रांनो बोलूया आपण रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा. मागच्या सलग 4-5 मैदान झालं त्याचा सुद्धा गुलाल हटणं झालाय, प्रत्येक मैदानामध्ये तो गुलालातच आहे. आणि त्यानंतर बोलूया आपण bakasur बद्दल. खरं तर मागच्या 3 मैदानं झालं, म्हणजे एक बिंजोडचं मैदान, त्यानंतर कंजेपूरचं मैदान आणि कालचं मैदान, या तिन्ही मैदानामध्ये सलग bakasurला हार पत्करावी लागली असली तरी पण तो नक्कीच चांगल्या प्रकारे कमबॅक करेल, यात काय म्हणजे वावगं नाही मित्रांनो. आता मित्रांनो कालचं भुरकवडीचं मैदान संपन्न झाल्यानंतर चांगली चांगली मातबर बैल असताना देखील आज babyaनं असेल पाखऱ्यानं असेल काल वर्चस्व कायम ठेवलं आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले होते. आता पुढचं मैदान कुठलं येतं ह्याची सगळ्यांना उत्सुकता लागलेली असते. खऱ्या अर्थानं लगातार मैदान आहे ती, म्हणजे खरं तर bailgada क्षेत्राला चांगले दिवस आलेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. लगातार खूप चांगली मैदान आहेत. यामध्येच येत्या 31 तारखेला एक खूप सुंदर मैदान येते ज्याला हिंद केसरी 2024 असं नाव दिलं गेलेलं आहे. असं मैदान म्हणजे विरकरवाडी म्हसवड इथलं मैदान, जबरदस्त मैदान आहे, ज्या मैदानामध्ये 1 लाखाचं प्रथम बक्षीस आहे आणि त्या अनुषंगानंच बाकीची सुद्धा बक्षीस आहे. आणि 101% आपला वेगाचा शेवट सर्जा असेल, बुलढाणा एक्सप्रेस babya असेल, gharnikicha raja असेल आणि bakasur सुद्धा असेल, ही या मैदानामध्ये 101% दिसतील असं म्हणजे कालपर्यंत कळालंच आहे आपल्याला. आणि 101% हे मैदान चांगलं आहे, नामांकित मैदान आहे, त्याच्यामुळं त्याचं आयोजन नियोजन जबरदस्त आहे, त्याच्यामुळे त्या मैदानामध्ये ही मातबर बैल आपल्याला दिसतील दिसतील. त्यानंतर 3 तारखेला सुद्धा दुसरं मैदान आहे, पण या मैदानामध्ये सध्या 31 तारखेच्या मैदानाबद्दल बोलूया आपण की 31 तारखेच्या मैदानामध्ये सर्जा असेल, babya असेल, gharnikicha raja असेल, आपला bakasur असेल, ही चांगली चांगली मातबर बैल त्या मैदानात दिसणार आहेत. तर लोकांना प्रश्न पडायला लागलेत की मग आता ह्यांचे पैरे कोणाबर असायला पाहिजेत. खऱ्या अर्थानं अजून पैरे त्या आदल्या दिवशीच कळतील, तोपर्यंत आपल्याला कळणार नाही. पण तुमच्या मनात काय चाललंय की मग जर bakasurला चांगल्या प्रकारे कमबॅक करायचा असेल तर त्याचा paira कोण असायला पाहिजे. खूप जणांनी वेगळी नावं सांगितली की नाही परत एकदा चान्स दिला पाहिजे आणि भुंगाच त्याच्याबरोबर पळवायला पाहिजे, कारण काल ज्या पद्धतीने गटाला गाडी पळालेली सेमीला जरी त्यांनी मार खाल्ला असला तरी पण भुंगा आणि bakasur गाडी खूप चांगली पळते, त्यामुळं भुंगा आणि bakasur ही गाडी पळवावी. पण खूप साऱ्या कमेंट काल होत्या व्हिडिओमध्ये की नाही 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 काय झालं तरी ना म्हणजे भावाभावाची जोडी एकत्र पळवायला पाहिजे. ती कुठली माहिती आहे का, bakasur आणि बलमा एकाच राशीची दोन बैल ही एकत्र पळवायला पाहिजेत, कारण त्यांनी एकत्र पळून कोरेगावचा हिंदकेसरीचा मान असेल, पेडगावचा हिंदकेसरीचा मान असेल, चांगली चांगली मैदानं मारलेली आहेत. पण बरेच दिवस झालं बलमा सुद्धा गुलालापासून वंचित आहे आणि bakasurला बलमाची साथ जर मिळाली तर चांगल्या प्रकारे ते कमबॅक करतील असं त्यांचं मत आहे. तुम्हाला काय वाटतं की बलमा आणि bakasur ही जोडी एकत्र पळाली तर गुलालात राहू शकते का? म्हणजे आपण एक अंदाज प्रिडिक्शनच करू शकतो, ही paira जुळतोय नाही जुळतोय हे तेव्हाच तेव्हा आपल्याला कळेल, तेव्हा आपण सपशील व्हिडिओ बनवूयाच बनवूया. त्यानंतर जेव्हा आपण बोललो गेलो की जर बलमा आणि bakasur एकत्र पळावं तर मग सर्जावर कोण पळावं, तर खूप जणांचं मत आहे की 101% सर्जावर babyaलाच पळावं, कारण babyaचा पळ बघता आणि सर्जा आणि त्याची जी जुगलबंदी रंगते का नाही, त्यानंतर 100% ते गुलालाचीच मानकरी ठरतात आणि प्रथम क्रमांकाचीच मानकरी ठरतात. तर बुलढाणा एक्सप्रेस बब्यावर सर्जाच पळावा असं खूप जणांची इच्छा आहे. पण असं आहे ना की प्रत्येक वेळी प्रत्येक मैदानात वेगवेगळ्या पायऱ्यात म्हणजे बैल पळवली जातात, त्याच्यामुळे आता त्या पायऱ्याबद्दल काय होऊ शकतं काय नाही असं सांगू शकत नाही. पण आत्ता तरी पण एक कमेंट ती पण आली होती, त्याबद्दल मला आवर्जून बोलावं असं वाटतं की gharnikicha raja आणि सर्जा ही जोडी खऱ्या अर्थाने विरकरवाडीच्या मैदानात पळवावी. कारण तसं आहे, मागच्या एक 5-6 महिन्यापूर्वी ते तिथल्या जवळच म्हणजे औंधच्या इथं MI केसरीचं जे मैदान झालं तिथं gharnikicha raja आणि सर्जानं कडनं पळून फायनल गाठला होता आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले होते. त्यानंतर बरेच दिवस झाले ही जोडी एकत्र पळली नाही, त्यामुळे लोकांना असं वाटतं की सर्जा आणि राजा म्हणजे एक आपण म्हणतो ना जुनी पारंपरिक नाव असलेली बैल आणि ही जोडी एकत्र पळावी आणि सर्जा आणि राजा म्हणजे घरनिकीचा राजा पण तो पण फॉर्ममध्ये, मागचं एका दुसरं मैदान फक्त सोडलं तर कंटिन्यू तो गुलाला सुद्धा आहे आणि अपराजित योद्धा आहे gharnikicha raja. आणि तो gharnikicha raja आणि सर्जा ही जोडी एकत्र पळावी जेणेकरून ती गुलालाची मानकरी होईल असं त्यांची इच्छा आहे. आणि बुलढाणा एक्सप्रेस babya आणि असं लोकांची इच्छा आहे की मग बब्यावर जर तो तिकडे पळाला तर मग बब्यावर कोण पळावा, तर असं म्हणतात की एक तो तुफान वेगाचा बादशाह आहे म्हणजे संभाजीनगरचा लखन आणि babya ही जोडी एकदा पळून बघावी किती ताकदीने पळते. कारण बब्याचं स्पीड आजच्या तारखेला एकदम बुलेट गतच आहे आणि लखन आपला रॉकेट गटच सुटतो, त्यामुळे बुलेट आणि रॉकेट एकत्र सुटल्यावर काय रिझल्ट लागेल ते पण लोकांना एक बघायची आतुरता आहे bailgada शौकीनांना. त्यामुळे त्यांचं मत आहे की babya आणि लखन एकत्र पळावी. पण आपण असं काही सांगू शकत नाही, कारण कसं आहे की प्रत्येक मालकांचं आपापलं नियोजन असतं, त्यांनी एक शब्द दिलेला असतो, त्यानुसार त्यांनी त्यांचे ते पैरे फिक्स असतात. आणि खरं तर आदल्या दिवशी संध्याकाळपर्यंत ते आपल्याला पैरे खऱ्या अर्थानं कळतच नाही, आपण एक फक्त अंदाज बांधत जातो आणि तो चालतो आणि तो बऱ्यापैकी अंदाज खराही ठरतो, काही अंशी तो म्हणजे चुकतोही. पण मनापासून असंही वाटतं की जर या मैदान विरकरवाडीच्या मैदानामध्ये bakasur आला तर त्याच्यासोबत बलमा आणि भुंगा यापैकीच कोणतरी असावं. जर सर्जा असेल तर सर्जासोबत बुलढाणा एक्सप्रेस babya किंवा gharnikicha raja असावा, घरनिकीच्या राजाबरोबर सर्जाच असावा अशी लोकांची इच्छाही नाही तर मग रायफल 81 81 असं पण म्हणतायत. कारण एक पेडगावच्या मैदानामध्ये एकत्र असताना सुद्धा त्यांना गुलाल पासून वंचित राहिले होते आणि आता ती चांगल्या प्रकारे कमबॅक करू शकते. म्हणजे तिथं गट पास केला त्यांनी पण सेमीमधनं ते बाहेर पडले होते. त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बब्यावर एकदा लखन पळून बघायचं असं लोकांची एक इच्छा आहे, बघूया काय होते ते. पण एकंदरीत हे 31 तारखेचं जे हिंद केसरी 2024 नाव दिलेलं हे जे मैदान आहे विरकरवाडीचं म्हसवड इथलं, ते नक्कीच चांगल्या प्रकारे रंगणार आहे. चांगली चांगली मातबर तिथं म्हणजे दाखल होणार आहे, त्यात काय वाद नाही. तुम्हाला काय वाटतं की कुठल्या बैलाचा paira कुठल्या पायऱ्यावर असायला पाहिजे, म्हणजे ते तेवढ्या ताकदीनं तो मैदानात धाव गेला आणि गुलालाचा मानकरी होते, कमेंट करून नक्की सांगा. कारण तुमचं मत नक्कीच एक म्हणजे म्हणतात एक चांगलं मत असतं आणि होऊ शकतं आपली भावना त्या मालकापर्यंत पोहोचू शकते किंवा कुठपर्यंत पोहोचू शकते. आणि कुणी नाही पोहोचेल तर आपण तुमच्या कमेंटला उत्तर देणारच की राव. चालते, राम राम, चला रानात कामं चालले ते.